बाई कोण पाहिलं तर नसेल ना? एक तर नवरा झोपेवर आले काय काही, त्याला एक तर बाबाचा आणि याचा लय राग आहे. बाबा आहे की नाही घरी? बाबा, बाबा, चोळे बाबा आहे का?
कोण आहे? या या, दरवाजा उघडा आहे.
चोळे बाबा आहे ना?
हा.
हो बाबा, दार लावून घेऊ का?
मग?
बाबा ऐका ना, आधी माझी समस्या ऐका, मग दार लावते.
तू खूप घाबरलेली आहे बाई, काय भानगड आहे?
बाबा काय सांगू, थांबा मी दारच लावते. कोणी येणार तर नाही ना दार?
नाही नाही, कोण नाही येत माझ्याकडे रात्रीचं.
हे आत्ताची जीव जराशी बरं वाटू राहिला.
अरे पण तू हे दरवाजा का लावला?
काय सांगू बाबा तुम्हाला,
हे पाय, माझ्याकडे ना सांगायलाच येते लोक, ऐकायला येत नाही.
बाबा लय मोठी समस्या आहे माई.
कसली समस्या आहे? तू पहिले एकदा आहे ना शांत होय.
आता बाबा शांतच बाबा मी, झाले सहा वर्ष म्हणून शांत आहे.
तू आहे ना, तू माझं ऐक, तू डोळे लाव, थोडं शांत होय, म्हणजे तुला सांगता येईल तुझी समस्या.
हम्म.
तू फार घाबरलेली आहे.
बाबा मी तुमचं नाव लय ऐकलं, चोळे बाबा चोळे बाबा. मला सहा वर्षापासून इथं यायला आज आज आले मी.
आणि मग गाडी भेटत नव्हती का याला?
गाडी सगळं, पण माझ्या नवरा लय बेकार आहे, जाऊन नाही देत मला कुठं.
अरे बाईचा नवरा बेकार असला का त्यावेळेसच बायाला बाबा दिसतो.
हा ना बाबा.
चांगले असलं येत नाही बाय माझ्याकडं.
बाबा तुम्ही सगळं उपचार करताय म्हणे,
पूर्ण पूर्ण खालून वरून मागून पुढून माणसाला पाहिल्यावर.
म्हणजे? अच्छा, म्हणजे समोर दिसला का लगेच कळतं का?
हा, पूर्ण कळतो मला.
मग माझ्या नवरा आणावं लागेल का मीच सांगू?
समस्यावर आहे ना बाई.
हा
आता जर समस्या तुझी काय आहे त्याच्यावर मी सांगू शकतो ना, आधी कस काय सांगू?
बाबा, इथं कोण नाही बाबा?
कोण नाही म्हणजे काय करायचं नेमके?
समस्या सांगायची ना बाबा.
अरे सांग, लोक हजार हजार पब्लिक मध्ये समस्या सांगते आणि तू एकटा असून का लाजते?
बाबा माझी समस्या रात्रीची, रात्रीची बाबा.
पुढं जे थोडं. अरे तू रात्री आली म्हणजे रात्री सांगणार ना.
ती नाही बाबा, तुम्ही समजून घ्या, समस्या रात्रीची आहे
मग बरं ठीक आहे, सांग काय आहे?
बाबा.
हं.
ते ना सांगू का नको सांगू? तुमची काही दक्षिणा लागते का?
बाई तुझ्याकडं तुझ्या यथाशक्तीनं असेल तर दे, नसेल तरी दे. पहिले समस्या सांग, आपण त्याच्यावर निवारण करू, मग बोलू.
म्हणजे आधी समस्या समाधान.
हा.
बाबा माझ्या नवऱ्याच्या ना रात्री उठतच नाही.
काय बोलली?
सांगितलं ना बाबा आता एकदा, नवऱ्याचं रात्री उठत नाही.
परत सांग. किती दिवसापासून?
सहा वर्ष झाले बाबा, तशी मी एकटीच राहते.
आणि लग्न कधी झालं तुमचं?
दहा वर्ष झाले लग्नाला.
दहा वर्ष झाले.
हा
आणि सहा वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे.
हा
आणि तो आत्ता शिक.
अहो बाबा सात मग पहिले चार वर्ष होते ना लग्न झाल्यावर, तेव्हा नवऱ्याच उठायचं, तेव्हा एवढा ठोकायचा काय सांगू तुम्हाला.
हा. बापरे.
पण नंतर माझ्या सासून काहीतरी केलं, आता उठतच नाही.
हम्म. म्हणजे सासूला तू पसंत नाही का?
नाही ती म्हणते दुसरं लग्न करायचं, मला पोरसोर नाही ना.
पोरं होत नाही का?
हा
मग आता काय करायचंय तुला नेमकी?
आता बाबा तुम्ही आहे का मी आहे?
आहे, पण माझा इलाज थोडा अवघड आहे म्हणून विचारलं.
कसं अवघड आहे बाबा, मला सांगा, मी बरोबर करीन.
कारण नाही, पण मग आज तुला घरच्यांची अडचण आहे, तू जर घरच्याला सासू नवऱ्याला सोबत जर आणलं तर मग मला करायला काय अडचण नव्हती तुम्हाला
हा. काय करायला?
इलाज.
अच्छा, हा हा.
पण आता जर काही दिलं आणि परत म्हणायचं ते गेले बाबा चोळे बाबाकडं आणि काय आणलं नवऱ्याला दिलं.
बाबा तुम्ही माझ्या कानात सांगा, मी घरी गेलो करीन.
पण प्रॉब्लेम असा आहे, नवऱ्याचं उठत नाही, मग आता तुला कस काय तपासू मी?
तपासू नका ना बाबा, काय तुमचा मंत्र असेल ना, तुम्ही माझ्या कानात सांगा.
मी छाव छोवाला बाबा नाही, मी चोळे बाबा आहे, म्हणजे माणसाला चोळून नीट करतो.
मग चोळून?
हा, मग आता पेशंट जर येत असतं तर त्याला तपासून चोळून चाळून नीट केलं असतं.
हा हा.
आता काय करायचं?
मग मी आहे ना बाबा.
तुम्हाला चोळू का?
अहो तसं नाही बाबा, पण मग मला सांगा तुम्ही, माझ्या नवरा जात नाही बाबा इकडं, त्याला बाबाचं लय बावड आहे.
बाबा य- बाबाला घेऊन चला तुमच्या घरी.
नाही नाही, मग तर लगेच नाही, मला काढून देतील घराच्या बाहेर.
काढून देते.
हा बाबा सांगा ना काहीतरी.
मग अं, पोरच लागत असेल ना तर मग इथं औषध इथं ट्रीटमेंट करतो तुमचं.
हा हा, म्हणजे पोर झाले सगळे समस्या दूर होईल.
हा, पो- लागलं तर पोरं झाल्यावर जातो मी इथून.
आपण नवऱ्याचं उठत नाही बाबा, पोरं कसे होतील?
अहो, तुम्हाला माझ्याजवळ थांबावं लागल.
म्हणजे
माझ्या इथं.
इथं थांबले पोरं तिकडे कसं काय होतील बाबा?
अहो होते, मी औषध देईन ना रात्री तुम्हाला.
कायच औषध?
तुम्ही थांबाच म्हणजे दिवसभर, रात्रंदिवस नाही थांबायचं, फक्त रात्रभर थांबायचं, सकाळी जायचं तुमच्या घरी.
मग तर मग तिकडे जर माझ्या नवऱ्याचं उठलं तर मग लय मारीन तुम्हाला.
हा, ते बरोबर आहे ना.
मग लय ठोकीत तो.
त्या शांतच करावं लागणार आहे आपल्याला.
हा
पहिलं त्याचं आहे ना शांत करून घेऊ आपण.
हा
समस्या गंभीर आहे.
हा.
तो नवऱ्याचं सांगून सांगून मग जर उठलं तर मग ते शांत होत नाही.
हम्म. म्हणजे काय बोल राहिले बाबा तुम्ही असं?
कारण हे लयच मोठा प्रॉब्लेम तो.
तुमचं कसं काय उठन? तुम्ही बाबा आहे ना.
म्हणजे बाबाच उठत नाही काय?
<laughs>
आणि ऐक, तुझ्या नवऱ्याचं तर मी शांत करेन, पण मग उठलं कोण शांत करेन?
म्हणजे काय काय उठलं?
डोकं.
अच्छा, म्हणजे बाबाचं डोकं उठलं तर कोण शांत करेल?
हा, कारण ही समस्या फार अवघड आहे.
असं. बाबा मग मी तेच सांगू राहिले ना, माझ्या नवऱ्याचं बी उठा ना आता. पहिले असं डोकं उठायचं ना, लगेच सगळं काम करायचं तो. आता ते डोकंच उठत नाही.
अरे मला कळत, मी ते सांगू राहिलो, तुझ्या नवऱ्याचं ऐकून ऐकून माझं जर उठलं तर शांत करीन कोण?
हा ते बी नाही.
आता तुझ्या नवऱ्याचा आहे ना मी इलाज करतो.
हा इथून कस काय होईल बाबा?
हा स्प्रे नाही नाही, हा स्प्रे हे खूप मग आहे ना हे माझं लय जपून ठेवलेलं आहे.
हा
असं पेशंट आहे ना, कमीत कमी पन्नास साठ वर्षात एकदा येतं.
हा.
हम्म?
हं.
हे फक्त तोच यूज करायचं रात्री झोपल्यावर.
हा.
हम्म? त्याच्या डोक्याला मारायचा हा स्प्रे.
हा. हं.
हा, त्याचं काम होऊन जाईल बरोबर, शंभर टक्के.
उठन का मग? बरं होईन बाबा, उठलं पाहिजे.
हा, हे दाखवू नको कोणाला.
ते नाही
हे जर घरच्याला बाकीच्याने यूज केला तर मग पुरा दांगडूच होईल घरामध्ये.
नाही नाही बाबा, बाबा तुमची दक्ष ना.
हम्म. जाऊ दे आता, तुझी समस्या लय मोठी आहे.
हं.
तो प्रश्न सॉल्व झाला, तो आनंदानं माझ्याकडे वापस येऊन काय द्यायचं नवरा बायकोला बघ सोबत यायचं.
पण यानं त्याचं डोकं उठन ना? अहो लय मांदर झाला तो.
शंभर टक्के. पण उठल्यावर शांत कधी होईल माहिती आहे का?
हा.
कधी होईल? सकाळीच.
बाबा त्याला रातभर अशी बडबड केली तरी चालेल, तो बोलत नाही, चालत नाही. कसं माणसं डोकं उठलं माणूस बोलता ना.
अरे लोक शांत करायला येते, तू उठायला आली.
माझ्या घरात कोण नाही बाबा, लहान पोरं सोर आम्ही दोघंच आहे. ते असं गपचित पडतो.
जा आता, तो काम झालं.
हा बाबा.
हा, पण नंतर दोघांनी यायचं आणि जास्त मारू नको.
हा.
जास्त उठलं तर तो हाल करीन ते.
म्हणजे
नवऱ्याचं जर जास्त उठलं ना तर तो हाल करीन ते.
हा, मी मारीन का मला?
सांगता नाही येत, मारीन का तुला बाहेर काढून देईन का कपडे फाडीन, ते मी नाही सांगू शकत.
एकदाच मारू का मग?
नॉर्मल.
एकदा असा.
हा, थोडं मारून पाय, थोडं वाटलं तर अजून थोडं मारायचं.
हं. बर, जाऊ का बाबा?
पण दिवसाने मारायचं, फक्त रात्रीच.
फक्त रात्री मारायचं.
हे रात्रीच काम करतो उठायचं.
बरं चालेल, येऊ का बाबा मग?
चालेल, जा.
बाबा तुमचे लय उपकार झाले बरं का. माझी समस्या अशी ना, डॉक्टर काही करू शकत नाही त्याला, कारण डॉक्टर फक्त बरं करते ना.
आणि हे दाखवू नको कोणाला.
हा.
हा, योगा आता तो तुझ्यावर दया केली मी, हे देत नाही मी कोणाला, कारण पेशंट मला समोर लागत.
हा का बाबा? बाबा मी कपडे सुद्धा नाही बदलले, तसेच आले. नाही तर मानावर मला असं कपडे बदल.
पाहिलं ना, मी आता साडीने दिसले गव्हर्नर म्हणलं घाबरलेली.
बाबा तू म्हणला असं कपडे बदलून तू कुठं चालली मग?
मग एवढ्या रात्री आता घरचे विचारते ना तू कुठून आली, मग काय सांग?
नाही, मी सांगन काहीतरी.
सांगू नको चोळे बाबाकड एवढ्या रात्रीची.
नाही नाही. बरं चोळे बाबा तुमचे लय उपकार झाले. जाऊ का मग?
जा आता.
हा. अहो, आता कधी यावं लागन?
नाही याच्यात पाय फरक नाही पडला तर मग दोन तीन खेट्या करावं लागेल.
मग त्याला घेऊन येऊ का?
ते येणार आहे शंभर टक्के.
बरं बरं,
येणार आहे ना दुसऱ्या वर्षी बरोबर येणार शंभर टक्के.
जाऊ का मग?
जा. जाताना वापस माग पाहू नको.
हा बाबा.
हा
अं, येते बाबा मग.
हा. चोळे बाबा की जय.
चोळे बाबानं कामच केलं बाई.